Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा शहरात गेल्या तीन ते चार दिवसांमध्ये तीन घरफोड्या झाल्याने नागरिकांची झोपच उडाली आहे. पोलिसांनी अद्याप एकाही घरफोडीचा शोध लावलेला नाही. शहरातील बंद घराला किंवा फ्लॅटला कुलूप दिसले की ते रात्री फोडले म्हणून समजा. शहरात कुर्डवाडी रोडवरील शिक्षक कॉलनी, बार्शी रोडवरील छत्रपती नगर आदी ठिकाणी आठवड्याभरात सुमारे तीन ते चार घरफोड्या झाल्या. परंडा शहरासह तालुक्यामध्ये रात्रीसह दिवसाढवळ्या घरफोड्या होऊ लागल्याने नागरिकांच्या मालमत्तेच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न बनलाय. छत्रपती नगर येथे जाधव यांचे भरदिवसात चोरट्यांनी घर फोडून काही रकमेसह सोने चांदी लंपास केले. या चोरीचे सीसीटीव्ही असून देखील अद्याप त्या बाबतीत कोणतेच धागेदोरे पोलिसांना मिळालेले नाहीत. सतरा रोजी रात्री अडीच ते चार वाजण्याच्या सुमारास शिक्षक सोसायटीत राहणारे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव धनंजय सोनटक्के कामानिमित्त घराला कुलूप लावून बाहेरगावी गेले असल्याचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी कुलूप तोडून लोखंडी कपाटातील साहित्याचा शोध घेतला, परंतु ते बाहेरगावी असल्याने त्यांचे काय सामान चोरट्यांनी घेतले हे समजू शकले नाही. तसेच शिक्षक कॉलनी परिसरात संत गजानन महाराज मंदिराशेजारी कुलकर्णी ही कामानिमित्त पुणे येथे असल्याने त्यांच्या घराला असलेले कुलूप तोडून प्रवेश केला. त्याच परिसरामध्ये राहणारे माजी सैनिक बबनराव पाटील यांच्या घरी घुसखोरी करण्याचा प्रयत्न चोरट्यांनी प्रयत्न केला, परंतु ते घरीच असल्याने चोरट्यांनी त्यांच्या घराला बाहेरून कडी लावून पळ काढला. सर्व घरफोड्यांचा प्रकार सकाळी उघडकीस आला. सोनटक्के यांच्या शेजारी असलेले जीवन खंडागळे यांनी पोलीस ठाणे गाठून सविस्तर माहिती दिली. यावेळी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक किरण घोंगडे, पोलीस कर्मचारी फिरोज शेख यांनी घेऊन पाहणी केली. एका रात्रीत दोन घरे फोडून चोरट्यांनी पोलिसांसमोर आव्हान निर्माण केलं आहे. चोरट्यांचा लवकरात लवकर माग काढावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.